नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी सेविका संपावर गेल्याने पोषण आहाराची जबाबदारी शिक्षकांवर, मात्र शिक्षक संघटनांचा नकार. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी सेविकांच्या संपामुळे ठप्प झालेले अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना पोषण आहाराच्या वितरित करण्याची जबाबदारी शिक्षकावर सोपवण्याच्या सूचना राज्याच्या महिला बालविकास विभागाने दिल्या आहेत. मात्र त्याला शिक्षक संघटनांनी ही जबाबदारी स्वीकारण्यास विरोध दर्शविला आहे. वेतनवाढीसह विविध मागण्यांसाठी राज्यातील सुमारे दोन लाख अंगणवाडी सेविका गत महिन्यापासून संपावर गेल्या आहेत. यामुळे राज्यातील अंगणवाडीत पोषण आहाराच्या वितरणाचे काम ठप्प आहे. परिणामी अंगणवाडीच्या माध्यमातून बालकांना तीनशे दिवस पोषण आहार देण्याच्या उद्देशालाच खो बसला आहे. यावर तोडगा काढण्याकरिता पोषण आहार शिजवून तो अंगणवाडीच्या बालकांना देण्याची जबाबदारी शिक्षकांना देण्याचे आदेश महिला बालविकास विभागाने काढले व तशा सूचना राज्यातील सर्वच जिल्हा परिषदांना देण्यात आल्या आहेत. शिक्षकांना अतिरिक्त कामे देऊ नयेत असे शासनाचे आदेश आहेत. असे असताना शिक्षकावर अंगणवाडी सेविकांचे काम लादण्यात येत असल्याने शिक्षकांकडून या कामास नकार देण्यात येत आहे. राज्यातील शिक्षकांनी या कामावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतल्याची माहिती शिक्षक समितीकडून देण्यात आली आहे.